अं, भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामधनं तुमच्या अ, पार्टीचे, तुमच्या संघटनेचे उमेदवार उभे आहेत, तुम्ही उभं केलेला, तर काय विचार करून उभं केलेला?
बघा, केजरीवालचे विचार जे आहेत जनमानसात पोहोचावे हा उद्देश करून आम्ही इथे आमचा कॅन्डिडेट उभा केला आहे आणि इथून इथून आम्ही इथून आम्ही सुरुवात केलेली आहे की जेणेकरून येणारे नगर परिषदचे इलेक्शन असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सगळे स्वराज्य संस्थेचे जे पण इलेक्शन येतील ते इलेक्शन आम्ही एकदम ताकदीने लढू. हा आमचा बेस आम्ही तयार करण्यासाठी आज आम्ही पवनी भंडारा विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे कॅन्डिडेट उभे केलेले आहे. तसंच एक कॅन्डिडेट आम्ही तुमसरमधून सुद्धा उभा केला. आमचं याच्या मागचं कारणच हे आहे की आम्हाला ज्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका येतील येणाऱ्या दिवसामध्ये, त्या निवडणुका एकदम ताकदीनं पक्ष लढेल याकरिता आजपासूनच संघटनात्मक ही जोडणी करण्यासाठी आणि तळागाळात हा कार्यक्रम पोहोचवण्यासाठी आमचे जे अजेंडा आहे, केजरीवाल साहेबांचं जे काम आहे ते काम गावागावात पोहोचवण्यासाठी आज आम्ही हा आमचा कॅन्डिडेट उभा केला आहे. मी आम आदमी पार्टीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आपणाला सांगू इच्छितो की आमचा जो केजरीवाल साहेबांचा जो कन्सेप्ट आहे तो जनमानसात पोहोचावा ह्या उद्देशानं आम्ही आमचा कार्यकर्ता, एक एक कार्यकर्ता तळागाळात जाऊन काम करत आहे आणि आमचा उमेदवार या विधानसभेमध्ये निवडून येईल ही सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे. कारण जनमानसामध्ये जो सायलेंट वोटर जे राहतात ते सायलेंट वोटर अशाच व्यक्तीला पसंत करतात की ते व्यक्ती केजरीवाल साहेबांच्या झेंड्याखाली उभे आहेत, अशाच व्यक्तींना पसंत करतात हे सायलेंट वोटर्स. धन्यवाद भाऊ.
मी असं म्हणत होतो की साहेबांचं नाव हम लिख देंगे. नाही, हो. आपण भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामधनं चुनाव मैदानमध्ये उतरला तर काय मुद्दे राहील तुमचे, काय मुद्द्यांना घेऊन तुम्ही भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रामध्ये उतरले आहे?
सर्वप्रथम तर मी आपला सर्वांना इथं भंडारा विधानसभेच्या सर्व मतदार बंधूंना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्या भंडारा पवनी विधानसभेची जे आजचे जे परिस्थिती आहे, मागील पंधरा वर्षापासून इथं युती शासन असूनही आपल्या भंडारा विधानसभेचा विकास पाहिजे त्या प्रमाणात झालेला नाही आहे. आज आपल्या मतदार क्षेत्रात गोसे खुर्द सारखा एक मोठे धरण असतानाही जिथून आपण कितीतरी रोजगार तयार करू शकतो त्या त्या पद्धतीचा रोजगार तयार झालेला नाही. सध्याचे विद्यमान आमदार यांनी करोडो करोडो रुपयाचा निधी आणूनही आतापर्यंत युती शासनात सर्वात जवळचे निगडीत मंत्रिमंडळात मुख्यमंत्री साहेबांच्या असूनही त्यांनी पाहिजे त्या प्रमाणात विकास निधी आपल्या जिल्ह्यासाठी खेचून आणला नाही. विकास निधीच्या नावावर फक्त पैसे लुबाडणे हा एक त्यांचा प्रयोग राहिला आहे. जलपर्यटनाच्या माध्यमातून त्यांनी जे पाचशे सहाशे करोड रुपयाची जे उधळपट्टी केली, त्यापेक्षा जर त्यांनी गोसेखुर्द धरणावर एखादा जलविद्युत प्रकल्प जर आणला असता तर प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे निदान पाच ते दहा हजार लोकांना आज रोजगार उपलब्ध झालेला असता. भंडारा शहरात जिल्ह्याची विभागणी झाली, त्यानंतर एक जी एम I D C होती ती लाखनी तालुक्याला वर्ग झाली. आज भंडारा जिल्ह्याच्या ठिकाण असूनही M I D C Bhandara शहरात उपलब्ध नाही आहे. आज भोंडेकर साहेब एम I D C आणू शकत होते, एवढी त्यांची पॉवर होती मंत्रिमंडळात, ते काम करू शकले नाही. जर आज एम I D C आली असती तर आज भंडारा शहरात रोजगाराचा प्रश्न नसता. शिक्षणाचे जर आमच्या श्री माननीय श्री अरविंदजी केजरीवाल आणि आमचे दिल्लीचे शासन बघा, तुम्ही पंजाबचे शासन बघा, आमच्या सरकारचा अजेंडाच राहिला आहे उच्च शिक्षण आणि मोफत शिक्षण. आमचा अजेंडा दुसरा राहिला आहे स्वास्थ्य, सर्वात मुबलक आणि दर्जेदार असं स्वास्थ्य, ते एक रुपयाची गोळी असो की एक करोड रुपयापर्यंतचा इलाज असो, हा आमच्या दिल्ली आणि पंजाब शासनामध्ये संपूर्ण फ्री असतो. उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना आमचे मुख्यमंत्री जय भीम योजनेअंतर्गत दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने नीट आणि पीएमटीची जी तयारी करतात विद्यार्थी, त्यांना आमच्या दिल्ली गव्हर्नमेंट ट्युशनसाठी सुद्धा स्कॉलरशिप ग्राह्य करते. त्या पद्धतीने जर आमचे शैक्षणिक धोरण दिल्ली व पंजाबच्या सरकारचे बघितले, त्या पद्धतीने शैक्षणिक धोरणात महाराष्ट्र खूप मागे गेलेला आहे. मागील या पाच वर्षात तरी जर आपण बघितलो तर युती शासन असो की आघाडी शासन असो, यांनी राजनीतीचा खेळ खंडोबा मांडलेला आहे. राजनीती म्हणजे यांच्यासाठी निष्ठा वगैरे काही यांनी ठेवली नाही, विचारधारा ठेवली नाही, आज इथे उद्या तिथे. म्हणून आम्ही माननीय श्री अरविंदजी केजरीवाल यांच्या विचारांचे समर्थक. आमच्या विकासाचा एजेंडा म्हणजे सर्वात प्रथम शिक्षण, शिक्षणावर आमच्या सर्वात जास्त आरोग्य, त्यानंतर आरोग्य. आरोग्याच्या भंडारा शहरात व पवनी शहरात आरोग्याची संपूर्ण सुविधा ही व्हेंटिलेटरवर गेलेली आहे. इथे आजही छोटासा जर मोठा आजार असेल अथवा एखादी सर्जरी असेल तर आपल्याला इथून सरळ सरळ डॉक्टर सांगतात रेफर टू नागपूर. आणि ही जर मला इथे भंडारा विधानसभेमध्ये जर मतदारांनी मला जर ही जबाबदारी दिली त्यांची सेवा करण्याची, तर मी रेफर टू नागपूर हा प्रयोगच बंद करणार. ज्या पद्धतीने दिल्लीमध्ये मोहल्ला क्लिनिक प्रत्येक वार्डा वार्डात मोहल्ला क्लिनिक सुंदर पद्धतीने सुरू आहे. त्या पद्धतीने आपण इथं ग्रामपंचायत लेवलवर सुद्धा मोहल्ला क्लिनिकची व्यवस्था करू. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इथे कुठेही चोवीस तास निवासी डॉक्टर राहत नाही आणि त्यावर वॉच करणारी यांची एकही जबाबदार टीम नाही. आपण सर्व जर मला इथे जबाबदारी मिळाली तर मी सर्वात प्रथम शिक्षण, त्यानंतर आरोग्य व रोजगार या तिन्ही संध्या कशा मला जास्तीत जास्त उपलब्ध करता येणार. माझ्या इथला तरुण बेरोजगार हा इकडे तिकडे न भटकता माझ्या विधानसभेत त्यांना राहत्या ठिकाणी त्याला मला कसा त्यांच्या हाताला काम देता येईल, मी यावर प्रश्न उचलणार. माझ्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज भंडारा शहरामध्ये गंज मार्केट नाही आहे, मोठा गंज मार्केट नाही आहे. आज भंडारा शहरातला शेतकरी वर्ग, आमचा कास्तकार बंधू बाजूच्या तुमसर विधानसभेमध्ये जो गंज मार्केट आहे तिथे जातो अथवा इतर तितर प्रायव्हेट आडत्यांमार्फत आपला धान्य विकतो, त्यांना स्वतंत्र अशी बाजारपेठ नाही. सर्वात प्रथम जर मला जबाबदारी दिली माझ्या मतदारांनी तर मी माझ्या शेतकऱ्यांसाठी स्वतः प्रशस्त व अशी मोठी गंज मार्केट सुद्धा इथं तयार करणार. आणखी बरेचसे असे प्रश्न आहेत की जे मार्गी लावायचे आहेत. जर मला माझ्या मतदारसंघात जर मला जबाबदारी माझे मतदार देतात तर मी आणखी बऱ्याचशा प्रश्नावर विधानसभेत आवाज उचलून माझ्या शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, तरुणांचे, बेरोजगारांचे मी सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार, मी अशी आपल्या माध्यमातून हमी देतो
आपल्या क्षेत्रातील समस्या दूर करण्याकरिता आणि सर्व प्रकारच्या शासकीय योजना क्षेत्रात आणण्याकरिता, जुनी
आव्हान आहे वीस तारखेचं, वीस तारखेचं आव्हान.
व मी आपल्या माध्यमातून संपूर्ण जनतेला विनंती करतो की मला येणाऱ्या वीस तारखेला माझ्या दहा नंबर वर air conditioner ही माझी निशाणी असून मला जास्तीत जास्त मताधिक्यानं, प्रचंड मताधिक्यानं विजयी कराल, मी अशी आपणा सर्वांना विनंती करतो.
पेन्शन योजना लागू करण्याकरिता डॉक्टर अश्विनी लांडगे गजभिये, लक्षात असू द्या, डॉक्टर अश्विनी लांडगे गजभिये यांच्या railway engine, railway engine, railway engine या चिन्हासमोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. निवडणूक बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत.
धन्यवाद.